जगाची विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठल माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची. काय तुझी माया सांगू श्रीरंगा, काय तुझी माया सांगू श्रीरंगा, संसाराची पंढरी दिली पांडुरंगा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, अमृताची गोडी आज आली गंगा. विठ्ठला पांडुरंगा, अभंगाला जोड टाळ अभंगाला जोड टाळ माऊली मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची. लेकरांची सेवा केली तू आई, लेकरांची सेवा केली तू आई, कसं भांग फेडू कसं उतराई, तुझ्या उपकारा जगी तोड नाही, ओवाळीन जीव माझा सावळे विठाई. विठ्ठला माय बापा, जन्मभरी पूजा तुझ्या पावलांची, जन्मभरी पूजा तुझ्या पावलांची, माऊली मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा. विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. धन्यवाद. कारभार चालला एकल्या विठुरायाला संसार पेलला. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालला एकल्या विठुरायाला संसार पेलला. एक एक रखुमाई भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पावलानी विठूच्या गाभारी. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालला एकल्या विठुरायाला संसार पेलना. तू सकलाची आई, साता जन्माची पुण्याई, घेई पदरात मावरी छाया धर बाई. तुझी थोरावी महान, तिन्ही लोकी तुला मान, घेई वरदान होऊ तुझ्या पालखी भोई. रखुमाई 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 रखुमाई. तू कृपेचा कळस, आम्ही पायरीचे दास, तरी युगे युगे उपेक्षात केली तुझी बाई. तू मायेचा सागर, आम्ही उघडी घागर, आता करू दे जागर, होऊ दे ग उतराई. रखुमाई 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 रखुमाई. ग नवी रुक्मिणी बावरी झाली ग, विठुरायाची नवरी आली ग, विठुरायाची नवरी झाली ग. चंद्राला मिळाली चांदणी, विठुरायाला मिळाली रुक्मिणी, चंद्राला मिळाली चांदणी, विठ्ठलाला मिळाली रुक्मिणी. अशी रुक्मिणी वेळावी झाली ग, अशी रुक्मिणी बावरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. धरती माता ही प्रकट झाली ग, धरती माता ही प्रकट झाली ग, विठ्ठल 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 विठ्ठल. चंद्रभागेच्या तीरी, चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. दुमली पंढरी, दुमदुमली पंढरी, पांडुरंग हरी तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. विठ्ठल विठ्ठला तो जग जेठी, जगी प्रगटला जो जग जेठी, आला पुंडलिकाच्या भेटी. पाहुणी सेवा खरी, पाहुणी सेवा खरी, थांबला हरी तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. चंद्रभागेच्या तीरी, चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. नामदेव नामात रंगला, नामदेव नामात रंगला, हरी पांडुरंग हरी पांडुरंग हरी पांडुरंग हरी पांडुरंग. संत तुका कीर्तनी दंगला. विठ्ठल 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 विठ्ठल. टाळ घेऊनी करी, टाळ घेऊनी करी, चला वारकरी तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. संत जनाई ओवी गाई, विठाई ग विठाई पंढरीचे आई, विठाई ग विठाई माझे पंढरीचे आई. तशी सखुवण बहिणाबाई, तशी सखुवण बहिणाबाई, विठाई ग विठाई माझे पंढरीचे आई, विठाई ग विठाई माझे पंढरीचे आई. रखुमाई मंदिरी, रखुमाई मंदिरी एकली परी, तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. संत जनांची गायली गाथा, विठ्ठल चरणी ठेवणी माथा. संत जनांची गायली गाथा, विठ्ठल चरणी ठेवणी माथा. गुरु कृपा ती खरी, गुरु कृपा ती खरी, दत्ताच्या वरी, तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. चंद्रभागेच्या तीरी, चंद्रभागेच्या तीरी, तो पावंकिरी, तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. बोला पुंडलिक वरदे विठ्ठल, श्री नामदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की, संत ज्ञानेश्वर महाराज की, सर्व संतांचा. मित्र, वारीबद्दल तर बऱ्याच मित्रांनी सांगितलं. वारकरी हा प्रभूच्या नामस्मरणासाठी चालत आलेला असतो आणि त्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रातून सर्वत्र त्याचा परिभ्रमण चालत असल्या कारणाने त्याचं जे अखंड दैवत आहे, महाराष्ट्राचं आराध्य दैवत परमात्मा पांडुरंग, त्याच्या चरणासाठी विलीन होण्यासाठी, त्याच्या दर्शनासाठी तो आतुर झालेला असतो. आणि गेल्या वर्षभरापासून आषाढी एकादशीची वाट पाहत असतो की जो पंढरपुरामध्ये उभा आहे चंद्रभागेच्या तीरावरती. आता बऱ्याच विद्यार्थ्यांनी अभंग गायन केले, भारूड, गवळण, अभंग, ओव्या अशा अनेक प्रसंगांमधून पंढरपुराचं महात्म्य विशद केलेलं आहे. आपण एक छोटीशी गवळण ऐकूया. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. हे गोकुळ माझं गाव आहे, गावात माझे नाव. हे गोकुळ माझं गाव आहे, गावात माझं नाव. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. वसुदेव माझा पिता आहे, देवकी माझी माता. वसुदेव माझा पिता आहे, देवकी माझी माता. वसुदेव माझा पिता आहे, देवकी माझी माता. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू.
आपण फेरे घेणार आहोत, रिंगण घेतात, आपण कंटिन्यू करूया. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. हे गोकुळ माझं गाव आहे, गावात माझे नाव. हे गोकुळ माझं गाव आहे, गावात माझं नाव. हे माझं नाव. राधे चल फिरून पाहू, राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. एका जनार्दनी राधा लागली कृष्णाच्या नादा. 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 राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. हे गोकुळ माझं गाव आहे, गावात माझे नाव. हे गोकुळ माझे गाव आहे, गावात माझे नाव. हे गोकुळ माझे गाव आहे, गावात माझे नाव. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. एका जनार्दनी राधा लागली कृष्णाच्या नादा. एका जनार्दनी राधा लागली कृष्णाच्या नादा. एका जनार्दनी राधा लागली कृष्णाच्या नादा. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. आणखी एक आपण जनाबाईचा अभंग म्हणणार आहोत. सुंदर माझे जाते गे फिरे बहुते गे, गोव्या गाऊ कौतुके, तू ये रे बा विठ्ठला, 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 ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला. जीव शिव दोन्ही खुंटे गे, प्रपंचाचे नेटे गे. जीव शिव दोन्ही खुंटे गे, प्रपंचाचे नेटे गे. लावून पाची बोटे गे, लावून पाची बोटे गे, तू ये रे बा विठ्ठला, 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 तू ये रे बा विठ्ठला. सासू आणि सासरा दीर तो तिसरा, सासू आणि सासरा दीर तो तिसरा. ओव्या गाऊ व्रतारा तू ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ व्रतारा तू ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला. 12-16 घडणी अवघ्या कामिनी, 12-16 घडणी अवघ्या कामिनी, ओव्या गाऊ बसूनी तू ये रे बा विठ्ठला, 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 तू ये रे बा विठ्ठला. प्रपंच दळण दळिले सासू पुढे ठेविले, प्रपंच दळण दळिले सासू पुढे ठेविले, ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला. सत्वाचे आदर ठेविले पुण्य ते वैरिले, सत्वाचे आदर ठेविले पुण्य ते वैरिले, पाप ते उठून गेले तू ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला. जनी जाते गाईल कीर्ती ती राहील, जनी जाते गाईल कीर्ती ती राहील, थोडासा लाभ होईल तू ये रे बा विठ्ठला, थोडासा लाभ होईल.